नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत सुप्रसिद्ध अभिनेत्री अलका कुबल यांच्या संबंधी. बॉलिवूड किस्मत या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. अलका कुबल यांचा जन्म 23 सप्टेंबर 1963मध्ये मुंबईमध्ये झाला होता. आज अलका कुबल हे नाव जरी घेतलं तरी सर्वात पहिल्यांदा डोळ्यासमोर येते ती म्हणजे लक्ष्मी. माहेरची साडी या चित्रपटातील लक्ष्मी अजूनही प्रेक्षकांच्या मनात घर करून बसले आहे. अलका कुबल यांचे कोणतेही चित्रपट आज टीव्हीवर लागले तर आजच्या पिढीतील मुलं पालकांना लगेच म्हणतात, काय ही रडकी चित्रपट बघताय? पण हे चित्रपट बघण्यासाठी पालकांनी केलेली धडपड किंवा त्या काळातील अलका कुबल यांच्यासाठी असलेले वेड ऐकल्यानंतर असं वाटतं, एकदा तरी या त्यांचे चित्रपट आवर्जून पाहावेत. 90च्या दशकातील मराठी सिनेसृष्टीतील नायिकाप्रधान चित्रपटांचं पर्व त्यांनी गाजवलं. प्रत्येकजण अलका कुबल यांच्यात आपली मुलगी, सून, ताई, आई हे नातं पाहत आले आहेत. त्यांची जागा आजवर कोणीच अभिनेत्री घेऊ शकली नाही असं म्हणणं काही वावगं ठरणार नाही. अशा बहुगुणी, संवेदनशील अलका कुबल या मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला आलेल्या आहेत. त्यांच्या आई मुंबई महापालिकेच्या शाळेत शिक्षिका तर बाबा टाटा मिलमध्ये इलेक्ट्रिक विभागात सुपरवायझर होते. अलका या सेंडेफळ म्हणजे त्यांना दोन मोठे भाऊ आणि एक मोठी बहीण आहे. वयाच्या आठव्या वर्षी अलका कुबल यांनी अभिनय क्षेत्रात पहिले पाऊल ठेवलं. त्यामागे होते त्यांचे आजोबा बाबूराव मुंबरकर, जे जॉर्ज फर्नांडिस यांच्याबरोबर इंग्रजी हटाव या मोहिमेत होते. एके दिवशी ते अलका यांना वाचू नका कादंबरीचे लेखक भाऊ पाध्य यांच्याकडे घेऊन गेले. त्यावेळी अलका यांना डान्स करता येतो का असे त्यांनी विचारलं. तेव्हा अलका कुबल यांनी लगेचच डान्स करून दाखवला आणि गाणं गाऊन दाखवलं. मग भाऊ पाध्ये यांनी अलका यांना नाटकात काम करशील का असं विचारलं. त्या क्षणी अलका यांनी होकार दिला. मग नटसम्राट नाटकातील तिसरी ठमी अलका यांना साकारायला मिळाली. अभिनेते दत्ता भट आणि अभिनेत्री शांता जोग यांच्याबरोबर वयाच्या 8 ते 10 वर्षादरम्यान अलका यांनी नटसम्राट नाटकाचे तब्बल 250 प्रयोग केले.
मग त्यांनी संध्या छाया नाटकाचे 80 ते 90 प्रयोग केले. तसेच वेडा वृंदावन नाटकाचेही जवळपास 80 ते 90 प्रयोग केले. अलका कुबल यांची बालकलाकार म्हणून रंगभूमीवर अशी दमदार एंट्री झाली. लहान वयातच त्यांना अभिनयाची आवड निर्माण झाल्यानं त्यांनी ठरवलं की आता आपल्याला अभिनेत्री व्हायचं आहे. अलका कुबल यांचे पहिले ते सातवीपर्यंतचे शिक्षण महापालिकेच्या शाळेत झालं. त्यानंतर उर्वरित शिक्षण गोरेगावातील महाराष्ट्र विद्यालयामध्ये झालं. महाविद्यालयीन शिक्षणासाठी त्यांनी BA with psychology घेतलं. 12वीपर्यंत त्या दालमिया कॉलेजमध्ये होत्या. 13वीला त्यांनी कॉमर्समध्ये प्रवेश घेतला होता. पण 12वी पास होताच अलका यांना पहिला चित्रपट लेक चालली सासरला हा मिळाला आणि शिक्षणाचं सर्व गणित बिघडलं. लेक चालली सासरला चित्रपटानंतर त्यांच्यातील अभिनयाची ओढ आणखी वाढली. पण असं असलं तरी त्यांनी घरीच अभ्यास करून आपलं शिक्षण पूर्ण केलं. 11वीमध्ये असतानाच अलका कुबल यांच्या वडिलांचं छत्र हरपलं. तेव्हापासून त्यांच्या आईनं चारही मुलांचं संगोपन केलं. नायिका म्हणून काम केलेलं अलका कुबल यांचं वटवट सावित्री हे पहिलं नाटक होतं. त्यानंतर त्यांनी आपलं माणूस हे नाटक केलं. त्यांनी या दोन नाटकांचे 100पर्यंत प्रयोग केले. त्यांचा लेक चालली सासरला हा पहिला चित्रपट सिल्वर जुबली झाला. त्यानंतर अलका कुबल यांच्याकडे बरेच चित्रपट आले, त्यामुळे त्यांनी नाटकाकडे पाठ फिरविली. माहेरची साडी या चित्रपटाच्या आधी अलका कुबल यांनी 30 चित्रपट केले होते. पण अलका कुबल यांच्यासाठी माहेरची साडी चित्रपट खरा माइलस्टोन ठरला, कारण या चित्रपटानंतर 300 चित्रपट अलका कुबल यांच्या वाट्याला आले. माहेरची साडी चित्रपटानंतर अलका कुबल 12 ते 15 वर्ष या मधल्या काळात त्या जागेवर अढळ होत्या. पण अशा लोकप्रिय अभिनेत्रीला मात्र एका अपघातानंतर मराठी सिनेसृष्टीतील दुसऱ्या रंजना म्हटल्या जाऊ लागल्या. त्या अपघातानंतर अलका कुबल कायमच्या रंजना यांच्याप्रमाणे व्हीलचेअरवर बसून राहणार अशा अफवा पसरल्या होत्या. पण अलका कुबल पुन्हा ताकदीने उभ्या राहिल्या आणि नंतर त्यांनी बरेच असे सुपरहिट चित्रपट दिले. अनेक चित्रपटात अलका कुबल यांनी देवीच्या भूमिका साकारलेल्या आहेत. एका घटनेनंतर त्यांनी या भूमिका करण्यास नकार दिला.
काळूबाईच्या नावाने चांगभलं या सिनेमामध्ये त्यांनी पहिल्यांदाच देवीची भूमिका साकारलेली होती. त्यानंतर काळूबाई पावली नवसाला, माय माऊली मनुबाई, गृहलक्ष्मी अशा कितीतरी सिनेमात त्यांनी देवीची भूमिका वठवली. परंतु या भूमिका साकारून लोक त्यांना देवासमान मानू लागले. देवीच्या भूमिका साकारल्यामुळे लोक मला वाटेत कुठेही भेटले तरी नमस्कार करू लागले. इतकंच नाही तर लोक माझ्या पाया पडू लागले. त्यामुळे यापुढे देवीच्या भूमिका करायच्या नाहीत असं ठरवलं, असं अलका कुबल म्हणाल्या होत्या. अलका कुबल यांचे पती समीर आठल्ये हे फिल्म इंडस्ट्रीतील एक दिग्गज सिनेमॅटोग्राफर म्हणून ओळखले जातात. अलका कुबल व समीर आठल्ये यांनी प्रेमविवाह केला होता. त्यांना ईश्वरी आणि कस्तुरी अशा दोन मुली आहेत. अलका कुबल यांनी अनेक चित्रपट केले आणि त्यातील भूमिकांना न्याय दिला. त्यासाठी त्यांना कला साधना कला जीवन गौरव 2014, गंगा जमुना पुरस्कार 2018, महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक पुरस्कार 2013, व्ही शांताराम पुरस्कार 2016 असे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. अशा या अभिनेत्रीच्या अभिनयाला सलाम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.